कर भाई म्हारा दिल में बसे।
महाराष्ट्र में कैद यूपी का दलित परिवार चंद्रशेखर आजाद से लगा रहा गुहार.
बचाए ले चलो, नहीं मरी जाइए कहाँ तक।
काम देने के बहाने बुलाया, 1 लाख में बेचा, परिवार का रो रो कर बुरा हाल.
कत्ती सारा पाई जाइए और
छोटी बच्चियों और महिलाओं को किया कैद, क्या कुछ करेगी
यांनी केली सुटका. अहिल्यानगर जिल्हा शिर्डी येथे उत्तर प्रदेशमधील दलित समाजाचे कामगार वीटभट्टीवर कामाला आलेले असताना 3 महिने झाले काम करीत होते, पण काही जातीवादी गावगुंडांच्या वतीने या लोकांना कामावरती बंदिस्त केले होते. त्यांना पेमेंट दिले जात नव्हते व बाहेरही जाऊ दिले जात नव्हते. अशा पद्धतीचा उत्तर प्रदेशमधल्या कामगारांनी सोशल मीडियावर व्हिडिओ टाकला होता. त्याची आज आम्ही आझाद समाज पार्टी भीम आर्मीच्या वतीने दखल घेऊन जे पीडित कुटुंब होते त्यांना न्याय देण्याचे काम केले. यावेळी शिर्डीमध्ये पोलीस स्टेशनला मोठा तणाव निर्माण झाला होता. पिंपळे गावातील सरपंच, ग्रामस्थ व वीटभट्टीचा मालक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करायला गेल्यानंतर भीम आर्मीच्या दणक्याने तेथील गावगुंडांनी माघार घेऊन व मागासवर्गीय समाजातील लोकांना त्यांच्या कामाचे पैसे परत केले व त्यांना उत्तर प्रदेश लखनौ जाण्यासाठी रेल्वेचा सर्व खर्च त्यांना देण्यात आला व त्यांना त्यांच्या गावी बसून दिले. यावेळेस बहुसंख्येने शिर्डी येथे भीम सैनिक उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष नाथाभाऊ आल्हाट, भीम आर्मी जिल्हा अध्यक्ष तानसेन बिवाल, नगर तालुका अध्यक्ष किरण शिंदे, शिर्डी शाखा नंदू वाकडे, वंचित बहुजन आघाडीचे उत्तर जिल्हाध्यक्ष प्रवीणभाऊ आल्हाट, भीम शक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिमोन जगताप तसेच भीम आर्मीचे सतीश भाऊ कांबळे, दीपक भालेराव आदी संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. अहिल्यानगर प्रतिनिधी गौरव जगधणे सह प्रतीक्षा जगधणे, Active Marathi News, अहिल्यानगर.
आज शिर्डी येथे गेल्या 2 दिवसापासून उत्तर प्रदेशमधील आमचे दलित बांधव यांचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून असा मेसेज आम्हाला मिळत होता का या लोकांना या ठिकाणी बंदिस्त करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, त्या लोकांना काम करून पैसे दिले जात नाहीत आणि हे सर्व महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर UP असेल, बिहार असेल, अनेक राज्यामध्ये हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि याचे वेगळे पडसाद निर्माण होऊ राहिले. रात्री आम्ही शिर्डी या ठिकाणी आलो असताना त्या संबंधित ठिकाणी ज्या ठिकाणी हे UP आणि UP साईडचे जे दलित समाजाचे आमचे बांधव काम करतात त्या ठिकाणी आम्ही गेलो असताना त्यांची ती परिस्थिती बघितली आम्ही. म्हणजे अक्षरशः काही काही गोष्टी अशा असतात का जीवावर बेतल्यानंतर काही काही लोक जर काही बोलता येत नसेल, आपल्याला कोणाला आवाज उठवता येत नसेल तर एखाद्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी तो आवाज उठवलेला आहे. आज त्यांना आम्ही न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं. आज जे काही मालकामध्ये आणि कामगारामध्ये वैरमनस्य निर्माण झालेलं होतं ते कुठेतरी आम्ही संपुष्टात आणण्याचं काम केलेलं आहे. आज आम्ही या उत्तर प्रदेशमधल्या आमच्या दलित बांधवांना त्यांच्याकडं ज्या मालकाकडे जे काम करीत होते त्यांनी त्यांना त्यांचा असणारा मोबदला या ठिकाणी दिलेला आहे आणि लवकरच इथून त्यांना आम्ही उत्तर प्रदेश या साईडला रेल्वेने बसून देण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर इकडे घ्या, हे दाखवा त्यांना भाऊ. हे म्हणजे जे उत्तर प्रदेशचे जे कामगार आहेत, महिला आहेत, त्या काही आमचे दलित बांधव आहेत, तिथे सरपंच उपस्थित आहेत आमच्या संघ, तिथं आझाद समाज पार्टीचे, भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष आहेत, हे भीमशक्तीचे जगताप आहेत, वंचित बहुजन आघाडीचे प्रेम भाऊ अल्हाट आहेत. आम्ही सर्व भीमसैनिक फक्त या आमच्या दलित कुटुंबाच्या लोकांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि त्यांना आज आम्ही या प्रकारे न्याय दिलेला आहे. धन्यवाद. जय भीम.
Bureau report, active Marathi news.